स्वायत्त महाराष्ट्र अभियान सुरू केलं आहे. तर यामागचा एक काही प्रमुख विषय असे आहेत की भारत पहिलं म्हणजे आपण ज्याला देश म्हणतो ते भारत हे युनियन आहे. म्हणजे आपल्या घटनेतला जो पहिला अनुच्छेद आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे की this is a union of state, name is Bharat. Union म्हणजे विविध भाषा बोलणाऱ्या लोकांच्या भूमीचं मिळून तयार झालेलं हा एक गट आहे आणि त्याचं नाव भारत आहे. तर भाषावार प्रार्थना झाली तर आपलं असं म्हणणं आहे की प्रत्येक भाषक समाजाला स्वतःची भूमी मिळाली, तिथल्या राजकारण्यांनी त्यांच्या राज्याचा विकास करावा, त्यांच्या नागरिकांना रोजगार द्यावा, त्या व्यवसाय निर्मिती करण्यासाठी तिथे चांगली वातावरण निर्मिती करावी, असं आपलं एक प्राथमिक मत होतं त्यावेळेला. पण दुर्दैवाने गेल्या 75 वर्षाच्या कालखंडामध्ये उत्तरेकडची जी 9 राज्य तिथे विकास झाला नाही, तिथली लोकं सगळ्या राज्यांमध्ये विस्थापित झाली आणि त्याचा मोठा फटका महाराष्ट्राला बसला. आज महाराष्ट्रामध्ये बाहेरच्या राज्यातून आलेले 3 करोड लोक आहेत. किती? 3 करोड लोक, आणि त्यांच्या पिढ्या वाढणार आहेत आणि अशा अजून नवीन येत आहेत. आता 3 करोड लोक आले, त्यांनी रोजगार कोणाचा घेतला आहे? स्थानिकांचा घेतला आहे. कारण आम्ही विकास केला आणि आमच्या विकासाचा फायदा त्यांनी उचलला आहे. तर अजून 3 करोड आहेत आणि अजून लोक येणार आहेत. हे 3 करोड लोकांची मुलं बाळं वाढणार ती गोष्ट वेगळी, आणि त्यांचा वाढण्याचा जो रेशो आहे टक्का तो आपल्यापेक्षा जास्त वेगाने वाढतो आहे. कारण आपली जी फॅमिली आहे ती 1-2 मुलांच्या पुढे जात नाही आहे आणि ते 5-6 आणि नवीन येणार आहे. तर येत्या 15-20 वर्षात महाराष्ट्राची काय परिस्थिती असेल आपण जाणू शकता. आत्ताच आपल्याला बघा काय ते हैदोस घालत असतात काही कारणांवरून. तर येणाऱ्या काळामध्ये जर आपली भूमी या जगाच्या नकाशावर महाराष्ट्र हे मराठी लोकांचं एकमेव भूमी आहे, तीच भूमी जर मराठी लोकांच्या ताब्यातून गेली तर आपण सगळे इस्रायल ज्यू कसे विस्थापित झाले होते जगभर, तसं आपले लोक मराठी विस्थापित होणार आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीत आम्ही लोकांना आव्हान करतोय की आमच्या प्रमुख 2 मागण्या आहेत. पहिल्या, विजा कायदा आणि महाराष्ट्राचा अधिवास. विजा म्हणजे तुम्ही एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जायचं असेल तर तुम्हाला विजा घ्यावा लागेल, कामाचा, फिरण्याचा. तुम्हाला आता सरसकट कुठे जाऊन राहता येणार नाही, कारण आम्हाला इथे इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करायचं आहे, ते त्याची लोकसंख्येप्रमाणे इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण होते. आणि आता बघा आज काय कोण कुत्रं पण जात नाही आहे. म्हणजे ह्या कोणासाठी बांधला की या वाढणाऱ्या लोकसंख्येसाठी. 6 डब्याच्या गाड्या 9 झाल्या, 9च्या 12, 12च्या 24, एक मेट्रो आली, मोनोरेल आली, आता डोंगर पोखरून समुद्र पोखरून रस्ते बांधतायत. कोणासाठी बांधतायत? आमच्या महाराष्ट्रातल्या मराठी लोकांसाठी आहेत का ना, तर बाहेरून येणाऱ्या लोकांना सामावून घेण्यासाठी. अरे पण त्याला काहीतरी लिमिट आहे. आम्ही GSTमधून 100 रुपये देतो, 7 रुपये तुम्ही आम्हाला देता आणि 150-200 त्यांना देता. म्हणजे आम्ही तुम्हाला मदत केली, परत इथे येऊन तुमच्यासाठी आम्ही खर्च करतोय. म्हणजे आमचा कमवलेला पैसा आम्ही 2 प्रकारे तुमच्यावरच खर्च करतोय. हाच पैसा आपण शेतकऱ्यांना देऊ शकलो असतो, आपल्या बेरोजगार तरुणांना भत्ता म्हणून देऊ शकलो असतो. मग हा पैसा कोणाचा जातोय? मराठी लोकांचा पैसा जातोय, दुसरी आपली भूमी पण जाते. आज रिअल इस्टेटचे एवढं टॉवर बांधले जात आहेत, कोण राहतोय तिथे?
ती घरं घेण्याएवढे आपल्याकडे पैसा आहे का मराठी माणसाकडे? नाही. मग हे सगळं चाललं आहे, त्याच्या विरोधात आपला हा एक आवाज, जोपर्यंत आपण मराठी लोक एकत्र येऊन हा आवाज आपल्या राजकारण्यांसमोर मांडणार नाही, आपल्या मागण्या, त्या मागण्या पूर्णच होणार नाही. तर आपण आता ह्या मागण्या घेऊन आता सगळ्या पक्ष नेतृत्वांना, पक्षांना पाठवणार आहोत, सगळ्या खासदारांना, सगळ्या आमदारांना आपली पत्र जाणार आहेत. आणि ह्याच्या पुढची स्टेप म्हणजे आपण भारतातल्या सगळ्या खासदारांना पण पत्र पाठवणार आहोत की आम्हाला विजा कायदा आणि अधिवास कायदा पाहिजे. उद्या संसदेमध्ये यावर चर्चा घडवून आणायची आपल्याला, कारण आपण लोकशाही देशामध्ये राहतो. तर हे मी जे आता थोडक्यात तुम्हाला सांगितलं, बोलण्यासारखं बरंच आहे, पण ते थोडक्यात मी सांगितलं. तर ह्यावर तुमची जर एक प्रखर मतं जर मांडलीत की हे जे लोंढे येत आहेत, आता आले त्यांना आपण बाहेर काढू शकत नाही, निदान नवीन येत आहेत त्यांना तरी रोखूया. मग त्यासाठी सरकारने तातडीने काहीतरी पावलं उचलावीत या.